नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीला पटकन कसं आकर्षित करू शकतो किंवा समोरील व्यक्ती आपल्याला आवडते पण तिला आपल्याला आकर्षित करायचे, ती तिला आपल्यावरती इम्प्रेस करायचे, तर कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नवीन व्यक्तीला भेटताना फक्त तोंडाने नाही तर डोळ्यांनीही हसा. दोन, ओळख करून दिल्यावर मोजकं पण बळकट हस्तांदोलन करा. नंबर तीन, समोरची व्यक्ती बोलत असताना थेट तिच्याकडे बघा पण टक लावून पाहू नका. नंबर चार, कोणी बोलत असेल तेव्हा हलकेच मान डोलवा आणि म्हणा हो बरोबर किंवा ते खूपच रोचक आहे. नंबर पाच, एखाद्याला भेटताना मान ताठ ठेवा, पाठीला वाकू देऊ नका. नंबर सहा, शेवट एक खास वाक्य वापरा. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं, कधीतरी कॉफीवर गप्पा मारायला आवडेल तुमच्यासोबत. आपली पुन्हा भेट होईलच असं नाही, त्यामुळे फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती.